नमस्कार विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रक मंडळ यांची मेगा भरती आलेली आहे तर त्या मेगा भरतीसाठीचे पदांसाठीची शैक्षणिक अर्हता काय आहे याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा तो पदनिहाय आवश्यक शैक्षणिक अर्हता ती आपण इथे लक्षात घेणार आहोत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रक मंडळाच्या सेवा प्रवेश नियमानुसार संबंधित पदांसाठीची शैक्षणिक अर्हता व पात्रता पुढील प्रमाणे आहे सो so, पहिलं पद इथे आहे रिजनल ऑफिसर म्हणजे प्रादेशिक अधिकारी तर यांच्या क्वालिफिकेशन आहे पदेस अ पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री इन इंजिनियरिंग ऑर इट्स इक्वेलन्ट फ्रॉम अ रेकग्नाइज युनिव्हर्सिटी किंवा डॉक्टरेट डॉक्टरेट इन सायन्स विथ एन्व्हायरमेंटल सायन्स ॲज अ स्पेशल सब्जेक्ट इन पोस्ट ग्रॅज्युएशन सो त्यांच्याकडे एकतर तर एमई असलं पाहिजे मास्टर इन इंजिनिअरिंग पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री किंवा डॉक्टरेट सायन्समधनं त्यांनी जर केलं असेल पी एच डी तर ते या पदासाठी ॲप्लिकेबल आहेत त्याचबरोबर एक्सपिरियन्स हा मिनिमम पाच वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे सेम क्षेत्रामधला तेच व्यक्ती रिजनल ऑफिसरसाठी इथे अप्लाय करू शकणार आहेत पुढचं पद आहे सिनियर सायंटिफिक ऑफिसर वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी यांचं पजसेसर डॉक्टरेट डिग्री इन सायन्स ऑर इक्वि व्हॅलेंट फ्रॉम अ रेकग्नाइज युनिव्हर्सिटी अँड इन्स्टिट्यूशन तर पजसेसर डॉक्टरेट डिग्री इन सायन्स सायन्समधनं डॉक्टरेट डिग्री यांनी केलेली असावी आणि पजेसेस नॉट लेस दॅन फाईव इयर्स ऑफ एक्सपिरियन्स आफ्टर अक्वायरिंग प्रिस्क्राईब क्वालिफिकेशन पाच वर्षाचा एक्सपिरियन्स ह्या पदासाठी सुद्धा आहे तर ते व्यक्ती या पदासाठी अप्लाय करू शकणार आहेत पद आहे सायंटिफिक व ऑफिसर इन सायन्स ऑर इक्विव्हॅलेंट फ्रॉम अ रेकग्नाइज युनिव्हर्सिटी अँड इन्स्टिट्यूशन तर सायंटिफिक ऑफिसर यांचा सायन्समधनं मास्टर डिग्री त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे त्याचबरोबर मिनिमम तीन वर्षाचा एक्सपिरियन्स प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स आफ्टर द ॲक्वर इन प्रिस्क्राईब क्वालिफिकेशन प्रिस्क्राईब क्वालिफिकेशन नंतर तीन वर्षाचा अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे ज्युनियर सायंटिफिक ऑफिसर जे आहे कनिष्ठ वैज्ञानिक अधिकारी प्रजेसेस अ मिनिमम पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री इन सायन्स ऑर इट्स इक्विव्हलँड फ्रॉम अ रेकग्नाईज युनिव्हर्सिटी अँड इन्स्टिट्यूट त्याचबरोबर प्रजेसेस नॉट अ लेस दॅन टू इयर्स ऑफ अ एक्सपिरियन्स आफ्टर ॲक्वेअर इन प्रिस्क्राईब क्वालिफिकेशन दोन वर्षापेक्षा कमी अनुभव त्यांच्याकडे नसला पाहिजे तर दोन वर्ष अनुभव इथे कंप्लीट लागणार आहे पुढचं आहे हेड अ अकाउंट प्रमुख लेखापाल पजसेस अ डिग्री विथ फर्स्ट क्लास इन एनी डिसिप्लिन तर फस्ट क्लासमध्ये एनी डिसिप्लिन डिग्री असलं पाहिजे थ्री इयर्स ऑफ अ रिलिवंट एक्सपिरियन्स म्हणजे अकाउंटमधला एक्सपिरियन्स रिलिव्हेंट यात असला पाहिजे ऑर्धरमध्ये दिलं आहे की प्रिफरन्स शाल बी गिवन टू अ कॅन्डिडेट पजसेस अ डिप्लोमा इन पर्सनल मॅनेजमेंट ऑफिस ॲडमिनिस्ट्रेशन तर पर्सनल मॅनेजमेंट अँड ऑफिस ॲडमिनिस्ट्रेशन यांना प्रिफरन्स दिला जाईल सेकंड आहे प्रिफरन्स शाल बी गिवन टू द कैंडिडेट्स हैव इन एक्सपिरियन्स इन अकाउंट डिपार्टमेंट इन अ सुपरवायझरी कॅडरमध्ये त्याचबरोबर नॉलेज ऑफ अ कम्प्युटर अँड गव्हर्नमेंट रूल्स अँड रेग्युलेशन्स विल बी डिझायरेबल तर हे डिझायरेबल आहे हेड अकाउंट या पदासाठी पुढचं आहे लीगल असिस्टंट विधी सहाय्यक म्हणजे अ डिग्री इन अ लॉ ऑफ अ रेकगनाइज युनिव्हर्सिटी Possesses not less than one year of a practical experience after the acquiring qualification prescribed. Preference shall be given to the departmental candidates possessing the prescribed qualification and the having regular service of not less than three years. The teen warshapeksha miss service. Then she naslipaj legal assistant manun. पुढचं पद आहे ज्युनियर स्टेनो कनिष्ठ लघुलेखक ग्रॅज्युएट इन एनी डिसिप्लिन इट्स इक्वेलँट ऑफ अ रेकग्नाईज युनिव्हर्सिटी अँड इन्स्टिट्यूशन पजेसेस अ गव्हर्मेंट कमर्शियल सर्टिफिकेट जी सी सी शॉर्ट हँड अँड टायपिंग हंड्रेड डब्ल्यू पी ई एम वर्ड पर मिनिट्स अँड फोर्टी वर्ड पर मिनिट्स फॉर इंग्लिश एटी वर्ड पर मिनिट्स अँड थर्टी वर्ड पर मिनिट्स फॉर रिस्पेक्टिवली मराठी तर टायपिंगचं सर्टिफिकेट या पदासाठी लागणार आहे शॉर्ट हँडचा लागणार आहे प्रिफरन्स विल बी गिवन टू द डिपार्टमेंटल कॅन्डिडेट्स हु वजेसेस द प्रिस्क्राइब क्वालिफिकेशन अँड क्वालिफाय द टेस्ट इफ एनी प्रिस्क्राइब बाय द बोर्ड तर त्यांना प्रिफरन्स दिला जाईल ज्युनियर सायंटिफिक असिस्टंट कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक वजेसेस मिनिमम फर्स्ट क्लास डिग्री इन अ सायन्स और इट्स इक्विलंट ऑफ अ रेकनाईज युनिव्हर्सिटी possesses not less than नॉट लेस देन वन after ऑफ qualification एक्सपीरियंस आफ्टर अक्वायरिंग क्वालिफिकेशन प्रिसक्राइब पुरजों है सीनियर क्लर्क वरिष्ठ लिपिक व अ डिग्री इन एनी डिसिप्लिन और इट्स इक्वलेंट फ्रॉम अ रिकॉग्नाइज बोर्ड व नॉट लेस देन थ्री इयर्स ऑफ एक्सपीरियंस आफ्टर एक्वायरिंग क्वालिफिकेशन प्रिस्क्राइब उपचोप है लेबोरेटरी असिस्टेंट व अ डिग्री इन अ साइंस और इट्स फ्रॉम यूनिवर्सिटी तर सायन्समधनं डिग्री असणं गरजेचं आहे बाकी एक्सपिरियन्स कुठल्याही या पदासाठी नाही आहे ज्युनियर क्लर्क अँड टायपिस पजेसेस क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन इन एनी डिसिप्लिन इट्स इक्वल अँड फ्रॉम अ रेकग्नाईज युनिव्हर्सिटी कॅन्डिडेट्स शूड पजेसेस अ जी सी सी सर्टिफिकेट टायपिंगचं सर्टिफिकेट असलं पाहिजे तुमच्याकडे प्रोवायडेड दॅन प्रिफरन्स मे बी गिव्हन टू द कॅन्डिडेट्स हॅविंग टू इयर्स ऑफ अ एक्सपिरियन्स इन अ ऑफिस वर्क तर प्रिफरन्स दिला जाणार आहे कंपल्सरी नाही आहे तर अशा पद्धतीने इथे हे पद आणि त्याचं क्वालिफिकेशन देण्यात आलेलं आहे तर टीप इथे लक्षात घ्यायची वर नमूद केलेल्या पदसंख्या व आरक्षणामध्ये वाढ व घट होण्या अथवा बदल होण्याची शक्यता आहे सदर परिसी परीक्षा स्थगित करणे रद्द करण्याच्या बदल करणे व पदाचा एकूण पदामध्ये संख्येमध्ये बदल करण्याचा अधिकार नियुक्त प्राधिकारी यांनी राखून ठेवला आहे याबाबत कोणालाही कोणत्याही प्रकारचा दावा सांगता येणार नाही अथवा न्यायालयात दाद मागता येणार नाही तर हे यांनी मेन्शन केलं आहे तर अशा पद्धतीने पोस्ट वाईज क्वालिफिकेशन इथे आहे सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा थँक्यू धन्यवाद जय हिंद